16,000ची पार्टी तुम्हाला 13,000 नाही हा, 13ला घेतलेली.
जरा आजीनाथ.
हा हा उचला. हा हा उचलायला का? हा.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण आदिनाथ भाऊ यांच्या वगैरे दिलेले आहे. एकच नंबर क्वालिटीचे वगैरे. हळू हळू हळू. आदिनाथ भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ, जय शिवराय.
जय शिवराय भाऊ. किती वगैरे दिले भाऊ आज?
14 वगैरे दिले आता.
14 वगैरे दिले का?
हो.
कुठं कुठं दिले आज वगैरे?
हे शहापूरला दिले.
शहापूरला दिले का? पूर्ण 14 आहे का? चला बरं.
14 त्यांचे घ्या.
पूर्ण 14 वगैरे का भाऊ या?
बोला दोन शब्द काही.
दादा, आपण घेतलं का?
यांनी घेतलं.
हा, नाव सांगा ना आपलं.
काशीनाथ रोठे.
हा.
काशीनाथ रोठे.
पूर्ण नाव सांगा.
काशीनाथ दत्तात्रय रोठे.
कोण गावचे आपण?
नारायणगाव.
नारायणगाव.
तालुका शहापूर.
तालुका शहापूरचे. दादा, 14 वगैरे आपण घेतले का?
हो.
शहापूरला चालले का या? जन्नत भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, कसा गेला आजचा बाजार तुम्हाला?
बाजार चांगला गेला.
बाजार चांगला गेला ना?
हो.
किती वगैरे दिले आज?
यांना 14 वगैरे दिले.
14 वगैरे भाऊ दिले का?
हो, 13-14च्या रेंजमध्ये.
13-14 हजारच्या रेंजने.
हो.
दादा, माल कुठून मागवला होता?
हा माल आपला मुंबईचा माल होता.
मुंबईचा माल होता का? आता कोणत्या ठिकाणी दिल्या?
या शहापूरला दिला.
शहापूरला दिल्या का?
तालुका.
आता गाडी लोड झालेली आहे.
गाडी लोड झाली. या भाऊला दिला आपण.
शहापूरला दिलेली आहे. दादा, आपलं नाव सांगा.
निखिल शिर्के.
निखिल शिदगे. मालक आहे का आपण?
नारायणगाव.
नारायणगाव. तुम्ही हे बाकी सहकारी का? दादा, आपलं काय नाव?
प्रथमेश शिर्के.
प्रथमेश शिर्के.
शिर्के.
दादा, आपल्या आदिनाथ भाऊचा व्यवहार कसा वाटला आपल्याला?
चांगला वाटला.
हा.
चांगला वाटला व्यवहार.
व्यवहार हिशोबात झाला का?
व्यवहार सोबत झाला.
काही अडचण व्यवहारामध्ये?
नाही, काही अडचण नाही आली आम्हाला व्यवहारात.
आपला कॉन्टॅक्ट कसा झाला?
दिलं फक्त यांनी.
हा.
जेवण सुरुवातीला आम्ही जेवण देऊ.
गाडी निघाल्यावर आपण कोणत्या तरी हॉटेलला जेवण करू.
हा.
ते जेवण नाही दिलं आम्हाला.
पोचल्यावर फोन करा.
हा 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 दादा म्हणजे व्यवहारात काही अडचण नाही?
जेवणाची कमतरता केली फक्त.
व्यवहार काय अडचण नाही. व्यवहार ते चांगला आवडला आपल्याला व्यवहार त्यांचा.
वगैरे व्यवस्थित
सहकार्य भरपूर चांगलं आहे त्यांचं.
वगैरे व्यवस्थित भेटला का आपल्याला?
टीम आहे त्यांच्या.
हा?
खरंच चांगली टीम आहे यांची.
टीम चांगली आहे.
हा.
सवंगडी चांगली आहे.
हा.
एकच नंबर आहे.
एक किलो.
दादा, मग कोणत्याही प्रकारची अडचण नाही, वगैरे घेऊ शकता शेतकरी आले तर?
हो, घेऊ शकतात.
येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगाल आपण?
आम्ही परत येणार द्यावं.
हा.
येणार शेतकऱ्याला काय सांगणार?
येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगाल आपण?
त्यांना शेतकऱ्याला असं सांगणार का बाबा, आमच्या रेफरन्सनी आदिनाथ भाऊकडे तुम्ही घ्या माल म्हणून.
आदिन भाऊचं चांगले आहे.
हा, क्वालिटी चांगली असते.
हा.
क्वालिटी चांगली आहे.
हा.
प्युअर नसल ज्या म्हशी देतात ते.
म्हणजे वगैरे क्वालिटीचे असतं त्यांचा, दुसरं काय नाही. बघू शकता. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आदिनाथ विजय वैरागर, मोबाईल नंबर 9527062429.
आता पूर्ण माल कुठून मागवला होता आपण?
हा, मुंबईहून.
मुंबईहून मागवला होता का?
हो, गोट्यातला मालिक.
गोठ्यातला माल आहे का? आता एवढ्या वगैरेचं काय करणार भाऊ आपण?
तुम्हाला विचार.
वगारीचं काय करणार?
विकणार का पाळणार समोर?
कशासाठी घेतलाय आपण?
पालनासाठी.
पाळण्यासाठी. आता तयार करून विकणार का या पुढं?
नाही, नाही, नाही. दूध व्यवसायासाठी.
नेक्स्ट टाइम का येणार ते सांगा इथे.
म्हणजे स्वतःच्या व्यवसायासाठी
हा,
म्हशी
आपण लहानच्या मोठ्या का?
दूध व्यवसायासाठी आम्ही घरी चालू.
घ्यायला येणार नाही ना, म्हशी घ्यायला येणार आहे ना आपण नेक्स्ट टाइम, ते सांगा ना.
आणि आपल्या घरी आता म्हशी आहे का काही मोठ्या?
म्हशी आहेत ना.
हो, आहेत आहेत.
आहे का? किती?
20, 22, 25 म्हशी आहेत ना.
20, 22, 25 म्हशी. भाऊ, आपलं काय नाव आहे?
मोठ्याले दोघं
मोठे आहेत.
राहुल केदार.
हो, या पुढे.
राहुल भाऊ हा?
भाऊ मेन घ्या त्यांचा.
अरे बाबा,
राहुल,
बोला.
गाडी लागेल आम्हाला, आमची
काय नाव आपलं?
राहुल केदार.
आहे.
आपण यांच्यासोबत आले होते का?
त्यांना बास्को उठाव बसवायला
हा.
हा,
लागेल.
सहकारी यांच्या.
त्याही दिले मला, ते काकाही दिले.
ते म्हशी घ्यायला आलते, त्यांना म्हशी पसंत नाही पडल्या हप्ती.
हा,
तुम्ही असू द्या, तो गाडीत लागेल मला.
ते नेक्स्ट बाजार घेणार पुढच्या.
पुढच्या हप्त्यात येणार आहे.
हो, त्यांना घरी आल्यावर आपण म्हशी देणार आहे.
नाही, आदिनाथ भाऊनं सांगितलेलं आहे, ते पुढच्या हप्त्यामध्ये फेरी मारणार आहे.
आपल्याला काय म्हशी पाहिजे का? हा, आपल्याला काय म्हशी पाहिजे का?
हा, 10 म्हशी घ्यायच्या.
10 म्हशी घ्यायच्या आपल्याला.
त्यांना तोलावरच्या म्हशी लागत आहेत.
तोलावरच्या म्हणजे ताज्या ताज्या व्यालेल्या.
हो, तिथं त्यांना म्हशी हा ताज्या वेळेला लागते. तिथं म्हशी पसंत नव्हत्या, ते आपल्या गोट्यावर माल घेणार.
हा, गोठ्यावर माल घेणार आहे.
हो,
दादा, आता या वगारी.
निखिल भाऊना पण
हे निखिल भाऊ ते सोबत येणार आहे माल घ्यायला नेक्स्ट टाइम.
हा हा
निखिल भाऊंचा सध्या दूध व्यवसाय भरपूर मोठा व्यक्ती
त्यांना बाजारात माल नाही देता आपण, त्यांना इतर दिवशी आपण घरी बोलवलं गोट्यावर.
हा. आता पूर्ण वगारी किती होते आज बाजारामध्ये तुमच्या?
पूर्ण वगैरे 30 होत्या, यांना 14 दिल्या.
यांना 14 आणि बाकीच्या
बाकीच्या काही विकल्यात, काही दावणीवर आहे 5-6.
काही दावणीवर आहे, काही विक्रीला पण आहे.
हो हो
लागले शेतकऱ्याला तर अजून वगैरे आहे.
हो, आहे ना.
आणि दादा, आपली गाडी कधी येईल आता?
गाडी मंगळवारी गाडी उतरणार आहे. हो,
मंगळवारी गाडी उतरणार. किती माल येईल मंगळवारी?
मंगळवारी तरी 2 गाड्या उतरणार आहे.
2 गाड्या उतरणार आहे.
हो, 25-30 वगैरे राहणार त्याच्यात.
आणि दादा, आपल्याकडे वगारी काय भावात मिळतील?
वगैरे आपल्याकडे आता यांना 12, 13, 14च्या पट्टीने दिल्यात आपण. आपल्याकडे
12,000, 12,000, 13,000, 14,000च्या पट्टींनी.
वगैरे दिले त्यांना.
हा
आपल्याकडे जर अजून पण 20, 25, 1.5 वर्षापासून 2, 2.5 2.5 वर्षाचा 30च्या बट्टीच्या रेंजनी भारी वगैरे भेटतात.
हा हा.
हा, तोलावरच्या म्हशी पण आहे आपल्याकडे.
तोलावरच्या म्हशी एकच नंबर आहे दादा.
हो,
भाकड म्हशी पण मिळून जातील आपल्याकडं, दुधाच्या मिळतील, वगैरे लागल्या वगैरे मिळतील.
हा, भाकड तोलावर. हो, शेतकरी जर कॉन्टॅक्ट करून आले आपल्या चॅनल मार्फत, आपण त्यांना घरगुती माल देऊ. बाजारात जरी नाही आले तरी आपल्या गोठ्यावर उपलब्ध असतो माल.
वगैरे 1-1.5 वर्षापासून तर पुढची लागण वगैरे.
2-2.5 वर्षापासून वगैरे असती.
हा,
भाकड घेतली 3-4 वर्षापासून 6 महिन्यापासून चेक करून भाकड असते.
आणि वगैरे 4-5 महिन्याची पहिलं गाभण पण असं मिळून जाईल.
हो, पहिलं रोग आपण पण भेटते.
दादा, बाजार कसा गेला आजचा तुम्हाला?
आजचा बाजार चांगला गेला.
चांगला गेला ना?
हो, गिऱ्हाईक भरपूर होतं.
गिऱ्हाईक कसं होतं आज? भरपूर होतं, भरपूर माल विक्री झाला आपला.
हो हो.
दादा, आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
नाव आदिनाथ विजय वायरकर, मोबाईल नंबर 9527062429.
हा हा. आता या हप्त्यात परत एकदा गाडी येणार आहे.
हो, एक ताजीची येणार आहे, एक भाकडीची येणार.
हा हा. तर अशा प्रकारच्या वगैरे जर लागत असल्या, हा छोटा माल आहे, मोठ्या प्रकारचा माल पण मिळून जाईल.
हा, या कस्टमरना बोलवलं होता, आपल्याला माल छोटा लागतो त्याच्यामुळे छोटा माल बोलवला होता आपण.
नाही तर आपण मोठ्या लागण वगैरे किंवा गाभण सुद्धा घेऊ शकता.
मोठालाच माल. हा, हो, गाभण पण भेट.
पाहिजे तशा वगैरे आपण त्यांना मिळवून देऊ.
हो,
दादा, आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
नाव आदिनाथ वायरकर, मोबाईल नंबर 9527062429.
हा, घोडेगाव बाजारात दावण असते आपली.
घोडेगाव बाजार. हो, दावण गोठा आहे आपला.
मग हा हा, बघू शकता मित्रांनो, आड्यावारी आले तर व्यवहार होऊन जाईल का?
हो
म्हशी मिळतील ना आड्यावारी आले तर?
हो हो, ताज्या म्हशी भेटतात ना आपल्याकडे.
गोठा आहे ना आपला मागं. बघू शकता मित्रांनो, बाजारच्या पाठीमागे यांचा फार्म आहे. अशा प्रकारच्या वगैरे लागल्या तर त्यांना संपर्क करा मित्रांनो.
अहो, याच्यात 5 टाका अजून 8 8.